मी रेखा लागी शेट्टी, T S T V news. भिवंडीत स्वीप पथकातर्फे मतदान जनजागृती. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस अंतर्गत माननीय आयुक्त अनमोल सागर व माननीय अति आयुक्त नयना ससाणे व स्वीप कक्षाचे नोडल अधिकारी श्रीकांत परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील नागरिकांना मतदानाचे महत्त्व पटवून देण्याकरिता मनपा शाळा क्रमांक अठ्ठेचाळीस व मनपा शाळा क्रमांक तेहतीस फेणेगाव व कामतघर गाव या दोन्ही गावांमध्ये मुला मुलींची रॅली काढून मतदानाची शपथ घेऊन नागरिकांना दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आवश्यक मतदान करणे कामी जाहीर आवाहन करण्यात आले आहे. या प्रसंगी सहाय्यक नोडल अधिकारी श्रीमती कल्पना तळपाडे व श्री राहुल नाडेकर तसेच भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका श्री उपेंद्र संबारी, शिक्षक श्री सत्यनारायण गोलापेल्ली, श्री संजय गोदके, श्री पंडित केणे, श्री विकी जाधव, श्री पंकज राऊत या प्रसंगी यांनी उपस्थित राहून सक्रिय सहभाग घेण्यात आला.